जयसिंगपूर कॉलेजतर्फे डॉक्टर सुभाषचंद्र अक्कोळे स्मृती व्याख्यानमाला दहा व अकरा जानेवारीला. प्रख्यात साहित्यिक, साहित्य संत साहित्याचे गाढे अभ्यासक व माजी प्राचार्य कैलासवासी डॉक्टर सुभाषचंद्र अक्कोळे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आयोजित करण्यात येणारी स्मृती व्याख्यानमाला यंदाही शनिवार व रविवार दिनांक दहा व अकरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सायंकाळी पाच वाजता जयसिंगपूर कॉलेजमध्ये आयोजन आयोजित करण्यात आली आहे, अशी माहिती स्थानिक आयोजन समिती व संस्थेचे सचिव डॉक्टर महावीर अक्कोळे यांनी पत्रकार परिषदेत दिली. शनिवार दिनांक दहा जानेवारी रोजी हबप ज्ञानेश्वर बंडगर महाराज सांगोला हे वारकरी संत संप्रदाय व समकालीन दृष्टिकोन या विषयावर व्याख्यान देणार आहेत. तर रविवार दिनांक अकरा जानेवारी रोजी प्रेरक वक्ते व सामाजिक कार्यकर्ते पैगंबर शेख पुणे हे छत्रपती शिवराय ते राजर्षी शाहू प्रवास सलोख्याचा या विषयावर मार्गदर्शन करणार आहेत, अशी माहिती व्याख्याता निवड समितीचे प्राचा प्रमुख प्राचार्य डॉक्टर राजेंद्र कुंभार यांनी दिली. जयसिंगपूर, शिरोळ, कुरुंदवाड, इचलकरंजी व सांगली परिसरातील जाणकार जिज्ञासू श्रोते तसेच महाविद्यालयीन विद्यार्थ्यांना या वैचार वैचारिक व्याख्यानमालेचा लाभ घ्यावा असे आवाहन प्राचार्य डॉक्टर सूरज मांजरे यांनी केले. ही स्मृती व्याख्यानमाला दरवर्षी याच स्वरूपात नामवंत वक्त्यांच्या सहभागातून निरंतरपणे सुरू राहणार असल्याची माहिती अकोळे कुटुंबियांच्या वतीने कल्याणी अकोळे यांनी दिली. यावेळी प्रो डॉक्टर प्रभाकर माने व अधीक्षक संजय चावरे उपस्थित होते. रसिक श्रोत्यांनी या वैचारिक व बौद्धिक मेजवानीचा आनंद घ्यावा असे आवाहन आयोजकांनी केले आहे. Bureau report, S R news twenty four, Jaysingpur.